जय महाराष्ट्र आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं मोठं योगदान होतं. या चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरी जनतेचं केवढं तरी मोठं योगदान होतं. मात्र हे योगदान नेहमीच दुर्लक्षित राहिलं. त्यावरच प्रकाशझोत टाकण्यासाठी केलेला हा प्रयत्न. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरातून भाषावार प्रांतरचनेची मागणी जोर धरू लागली. सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनची स्थापना झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनला मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापनेला पाठिंबा देणारे निवेदन सादर केले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची ही औपचारिक सुरुवात म्हणता येईल. दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी या कमिशनने सादर केलेल्या अहवालात भाषावार प्रांतरचनेला नकार देत भौगोलिक सलगता, आर्थिक सक्षमता आणि प्रशासकीय सोयीच्या आधारे प्रांतरचना करण्याची शिफारस करण्यात आली. त्यानंतर धार कमिशनचा अभ्यास करण्यासाठी जे पी व्ही कमिशनची स्थापना झाली. या कमिशनने धार कमिशनच्या अहवालाचा अभ्यास करून सध्याची वेळ भाषावार प्रांतरचनेस योग्य नसल्याचा निष्कर्ष काढला. पण दुसरीकडे हिमाचल, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांच्या निर्मितीची शिफारस केली. हैदराबाद आणि विदर्भ स्वतंत्र ठेवून गुजराती आणि मराठी भाषिकांचे द्विभाषिक राज्य स्थापन करण्याची शिफारस करण्यात आली. मराठी भाषिकांच्या संतापाकडे दुर्लक्ष करून मुंबई ही राजधानी ठेवून गुजराती आणि मराठी भाषिकांचे द्विभाषिक राज्य शेवटी स्थापन करण्यात आले आणि याच अन्यायातून संयुक्त महाराष्ट्र आंदोलन पेटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीचे अध्यक्ष असताना भाषिक प्रांत आयोगाला स्वतंत्र महाराष्ट्र राज्य निर्मितीची मागणी करणारे निवेदन दिले होते. ते निवेदन महाराष्ट्र ॲज लिंग्विस्टिक स्टेट म्हणून प्रकाशित केले. तसेच थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स या ग्रंथातून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्याबाबत अतिशय तर्कशुद्ध आणि मुद्देसूद मांडणी बाबासाहेबांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईसह महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची मागणी केल्यानंतर मुंबई गुजरातला जोडावी म्हणून वर्तमान इंग्रजी पत्रातून काही गुजराती मंडळींकडून केल्या जाणाऱ्या लेखांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकिली प्रत्युत्तराने खोडून काढत होते. महाराष्ट्राचे स्वतंत्र राज्य निर्माण न होण्यामागे मुंबई हे महत्त्वाचे कारण होते. गुजराती, पारशी व्यापारी आणि भांडवलदारांचा मुंबई महाराष्ट्राला देण्यास विरोध होता. मुंबई गुजरातच्या ताब्यात न गेल्यास मुंबईला केंद्रशासित करावे असा भांडवलदारांचा मनसुबा होता.
पण मुंबईवर गुजराती भाषिकांचे वर्चस्व असावे म्हणून गुजरात आणि महाराष्ट्राचे द्विभाषिक राज्य स्थापन करण्याचा मार्ग स्वीकारण्यात आला. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची सुरुवात करण्याआधी संयुक्त महाराष्ट्र समितीचे नेते comrade Dange, S M Joshi, Acharya Atre वगैरे मंडळी बाबासाहेबांना दिल्लीला निवासस्थानी जाऊन भेटले. मुंबई ही संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची रणभूमी होती आणि या रणभूमीत बौद्ध समाजाची लोकसंख्या लक्षणीय होती. दिल्लीला हादरा बसेल असे आंदोलन मुंबईत करायचे असेल तर कामगारांसह बाबासाहेबांचा अनुयायी सुद्धा या आंदोलनात उतरणे आवश्यक आहे, हे संयुक्त महाराष्ट्र समितीला ठाऊक होते. कारण शिस्तबद्ध आंबेडकरी कार्यकर्ता हा संघटित होता आणि रस्त्यावरील लढाईसाठी अतिशय महत्त्वाचा होता. माझा शेड्यूल कास्ट फेडरेशन संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरच्या खडकासारखा खंबीरपणे उभा राहील असे आश्वासन बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्र समितीला दिले. त्यानंतर बाबासाहेब मुंबईला परतल्यानंतर राजगृह या बाबासाहेबांच्या निवासस्थानी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांच्या बैठका पार पडत. S M Joshi, comrade Dange, Prabodhankar Thackeray, Acharya Atre यांच्यासह समितीमधील विविध नेते मंडळी हजर असत. बाबासाहेबांनी समितीला दिलेला शब्द खरा करून दाखविला. आंबेडकरी नेते, कार्यकर्ते आणि सामान्य जनता मोठ्या प्रमाणात जीवावर उदार होऊन या आंदोलनात उतरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला दिलेला पाठिंबा हा केवळ ते महाराष्ट्रात मराठी कुटुंबात जन्माला आले होते म्हणून नव्हता, तर संयुक्त महाराष्ट्राची मागणी न्यायाची होती यासाठी होता. बाबासाहेबांच्या हयातीत आणि नंतरसुद्धा संपूर्ण आंबेडकरवादी नेतृत्वफळी कार्यकर्ते संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात उतरले होते. Dadasaheb Gaikwad, Bhaiyasaheb Ambedkar, barrister B C Kamble यांच्यासह अनेक आंबेडकरवादी नेते या लढ्यात उतरले होते. पुढे संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाला आणि संयुक्त महाराष्ट्राचा कलश मुंबईत आणण्यात आला. या आंदोलनात सक्रिय असलेल्या आंबेडकरी जनतेच्या एकजुटीच्या बळावर त्या काळी आर पी आयचे लोकसभेत नऊ खासदार आणि महाराष्ट्र विधानसभेत तेरा आमदार निवडून आले होते. आणि एकोणीसशे साठ साली पी टी बोराळे हे बौद्ध समाजातील पहिले महापौर मुंबईला लाभले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरी चळवळीच्या योगदानाकडे कितीही दुर्लक्ष केले तरी नव्या पिढीपर्यंत या गौरवशाली इतिहासाची माहिती पोहोचत आहे आणि पोहोचत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरी जनतेचे कार्य केवळ एका समाजापुरतेच मर्यादित नव्हते किंवा नाही, तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीसारख्या अनेक मोठ्या लढ्यांमधून त्यांनी आपले योगदान दिले आहे आणि ही गोष्ट नाकारता येणार नाही. पुन्हा एकदा आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. जय महाराष्ट्र, सप्रेम जय भीम.